नमस्कार माझ्या बंधू भगिनींनो. तर काल एक मी व्हिडिओ अपलोड केला होता. पहाटे 3-3:30च्या सुमारास माझ्या बाबतीत एक प्रसंग घडला, जो मी सविस्तरपणे सांगू इच्छिते आत्ता. आणि त्याआधी आत्ता ही जी मी क्लिप लावत आहे ती क्लिप तुम्ही बारकाईने बघा. हा आजच्या सकाळचा म्हणजे 8 तारखेचा सकाळचा व्हिडिओ आहे. हा मी काढला आहे ठाणा वंदना, म्हणजे ठाणे शहरामधील स्मार्ट सिटी ठाणे शहरामधील वंदना बसस्टँड, जिथनं जे आपल्या शिवनेरी जातात ठाणा पुणा किंवा विविध बसेस येतात, तर या ठिकाणी महिलांच्या स्वच्छतागृह, त्याला स्वच्छता हा शब्द देखील बोलणं म्हणजे माझ्यासाठी ते खूप घाण वाटतंय मला बोलायला पण. पण ह्या स्वच्छतागृहाची जी परिस्थिती आहे ती मी तुम्हाला दाखवू इच्छिते. त्याचे 5 रुपये आमच्याकडनं घेतले जातात फक्त पी, म्हणजे राईट टू पी हा एक बेसिक फंडामेंटल राईट आहे. तर आम्हाला फक्त पी करण्याचे 5 रुपये आम्ही देतो, हे अशा ठिकाणी जाऊन पी करण्यासाठी. तर हा व्हिडिओ पहा, मग मी सविस्तर तुम्हाला सांगेन की माझ्या बाबतीत काय घडलं आणि मला का या गोष्टीच्या बाबतीत मी आत्ता गांभीर्याने बोलू इच्छिते, कारण की इतके वर्ष फक्त सहनच करत आलेलो आहे, आता नाही सहन करायचं, आता बोलायचं आहे. यासाठी आता मी हिंमत करून मी बोलते जे काय माझ्या मनात येईल ते, आणि कोणाच्याही भावना न दुखवता. याला मी जबाबदार प्रशासन असेल, ते स्टेट गव्हर्नमेंट असेल, सेंट्रल गव्हर्नमेंट असेल किंवा कोण महानगरपालिका असेल किंवा MSRTC असेल किंवा कोणी असेल, त्या सगळ्यांना मी याला जबाबदार ठरते. कोणा एका व्यक्तीला किंवा कोणा एका पर्सनला मी टार्गेट करत नाही आहे. तर आणि हा व्हिडिओ करण्याच्या मागचा एकमेव उद्देश असा आहे की जेणेकरून माझ्या त्या व्हिडिओमार्फत लोकांपर्यंत खरंच आम्ही महिला आणि खरंच जिला खरंच प्रॉब्लेम असेल. आता माझा हात तुटलेला, त्यामुळे मी काय म्हणतात त्याला तब्येतीने पण त्रासलेले होते आणि जे माझ्या बाबतीत या 3 दिवसाच्या प्रवासामध्ये घडलेल्या घटना आहेत तो घटनाक्रम मी तुमच्याबरोबर शेअर करेन. तर नक्की हा व्हिडिओ आधी क्लिप बघा. हा व्हिडिओ थोडा मोठा आहे पण समस्याही त्या पद्धतीची आहे आणि मी जे काही बोलते ते तुम्ही सगळ्यांनी पण अनुभव घेतला असेल त्याचा, तर मॅक्सिमम कमेंट्स देऊन तुम्ही त्या समस्या तुम्ही पुढे आणू शकता. मी प्रयत्न करेन की याच्या संदर्भात काहीतरी कोणीतरी ॲक्शन घेईल. विविध ठिकाणी जाऊन मी बरी थोडीशी झाल्यावरती मी हालचाल नक्कीच करेन या संदर्भामध्ये. तर ही क्लिप नक्की बघा आणि मग मी पुढे तुम्हाला जे घडलं ते सविस्तरपणे सांगते. लिटरली इथे बाहेर असं इकडे येऊन बसायला लागतंय, सगळं ओपन आहे. तिथे समोर बघा टोल प्लाझा आहे, म्हणजे हा इथे टोल प्लाझा आहे. ते ड्रायव्हर्स वगैरे आम्हाला लिटरली बघतात, पण आम्हाला आता काही ऑप्शन नाही राहिला आहे, बसता येत नाही आहे प्रॉपर टॉयलेटमध्ये. टॉयलेटची पण काय घाणेरडी, म्हणजे इतके घाण वास, आता मी वास तर दाखवू शकत नाही. इथे बादली आहे पण पाणी नाही आहे. आणि अशा पद्धतीने म्हणजे लिटरली म्हणजे पायाला माझा प्रॉब्लेम आहे, ॲक्सिडेंट झालेला आहे, तर चढता पण येत नाही, चढायला काही हे नाही आहे, सोर्स नाही आहे. आणि हा तर होप तुम्ही ही क्लिप बघितली असेल. म्हणजे ह्याच्यामध्ये ही जी क्लिप आहे ही आजच्या सकाळच्या वंदना टॉकीजची मी टाकली आहे आणि थोडीशी एक सेकंड झलक मी ती याची म्हणजे काय एक्झॅक्टली साताराजवळच्या टोलनाक्याजवळ चा जो प्रकार आहे त्याचा एक थोडासा ग्लिम्स मी टाकला याच्यामध्ये. तर काय घडलं, तर अचानक एका कामानिमित्ताने म्हणजे म्हणजे अनअवॉइडेबल काम होतं माझं, त्या कामानिमित्ताने मी मला कर्नाटकाला म्हणजे मला बेळगावला जावं लागलं, तर त्यासाठी मला अर्जंटली रिझर्वेशन KRS म्हणजे इकडे आपल्या वंदना टॉकीजच्या इकडनं रिझर्वेशन मिळालं मला. तर मी जाताना पण तशीच गेले, येताना पण मी त्याच रूटने आले. KSRTCची बस होती, स्लीपर कोच होती. बसची सुविधा एकदम उत्कृष्ट होती. बसमध्ये आम्हाला कुठल्याही प्रकारचा तसा त्रास झाला नाही. पण जो बसच्या मध्ये जो असतो, म्हणजे जसा थांबा असतो जिथे आपण लंच करून किंवा डिनर करून आपण वॉशरूमला जातो, तर त्या ठिकाणी मला मेजर त्रास झाला. तर त्यातला मेजर त्रास मला असा झाला की वॉशरूममध्ये म्हणजे आज मला माझा ॲक्सिडेंट झाला आहे आणि मी कंप्लीट हँडिकॅप नाही आहे, मी चालते थोडी फिरते, पण मला खालती बसता येत नाही इंडियन टॉयलेटमध्ये. प्रामुख्याने मी ही गोष्ट बघितली की बाहेर वेस्टर्न टॉयलेट्सच नाही आहेत, फक्त इंडियन टॉयलेट्स आहेत आणि ते पण टॉयलेट्समध्ये पाणी नाही आहे. त्याच्यानंतर महिलांच्या टॉयलेट्समध्ये मोठी मोठी भगदाड आहेत, तिथनं इझिली पुरुषांना दिसेल असे असे ठिकाण आहे, म्हणजे इझिली फोकस जाईल असे. लोक कॅमेरा घेऊन काही शूट पण करत असताना मी बघितलं होतं. तर रात्री 3:30 वाजता म्हणजे ह्याच्या अगोदर डिनरच्या वेळेस कोल्हापूरमध्ये सगळे इंडियन टॉयलेट्स कडी नाही, म्हणजे एखादा वल्नरेबल असेल तर मला उठायला आणि बसायला, माझ्या पायाला पण लागलेलं आहे, उठायला आणि बसायला त्रास होतो इंडियन टॉयलेटमध्ये. तर एकही वेस्टर्न टॉयलेट नाही, हँडिकॅप ॲक्सेसेबल टॉयलेट नाही, एवढ्या मोठ्या मोठ्या या शिड्या आहेत तिथे आणि खूप म्हणजे कमालीचं काय म्हणतात त्याला गैरसोय आहे. आणि एवढं करून ते 5 रुपये आणि 10 रुपये घेतात. म्हणजे तुम्हाला 5 मिनिटाच्या वर झालं तर ते असं अज्युम करतात की तुम्ही 2 नंबरला गेलेलात आणि तुम्हाला तुमच्याकडनं ते काही म्हणजे 10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये काही मागतात ते, म्हणजे 5 रुपयापासून 20 रुपयापर्यंत ते आकारतात. आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर इतका गलिच्छ असतो, सगळे सॅनिटरी पॅड पडलेले असतात, इन्फेक्शन आणि नो वंडर मला बऱ्याच वेळेला युरिन इन्फेक्शनही झालेले कोर्टामुळे, म्हणजे विविध ठिकाणाच्या कोर्टात मी हे करते, तिथेही मी बऱ्याच वेळेला कंप्लेंट्स केलेल्या आहेत की स्वच्छतागृह नीट स्वच्छ ठेवा. त्याला स्वच्छतागृह म्हटलं जातं, तिथे आपण स्वच्छ होण्याकरता जातो, आपल्या स्वतःच्या शरीराला स्वच्छ करण्याकरता जातो, पण ते अजिबात स्वच्छ नाही नसतं आणि त्याचा परिणाम आरोग्यावरती होऊ शकतो आणि तो इतका डीप होऊ शकतो, ह्याचं गांभीर्य सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि हे ठाण्यासारख्या शहरामध्ये वंदना टॉकीजसारख्या शहर जिथे बस स्टँड जिथे आहे तिथल्या बस स्टँडची ही परिस्थिती जर असेल तर मी साताराजवळचं जर मी बोलली तर मग त्यातल्या त्यात तर साताराजवळचं तरी बऱ्यापैकी स्वच्छ म्हणता येईल असं इतकी परिस्थिती वाईट होती. आणि लिटरली भगदाडं आहे तिथे पडलेली. म्हणजे किती महिलांना एकतर रात्रीचा प्रवास करणं महिलांसाठी सुरक्षित नाहीच आहे, पण त्यातलं तर आपण नेहमी अभिमानाने बोलतो की मुंबईला सेफ असतं, महाराष्ट्रामध्ये सेफ असतं, ही अशी सेफ्टी आहे का आम्हाला? म्हणजे लोक आम्हाला शूट करतात साताराच्या तिथे जिथे आम्ही वॉशरूमला बसतोय तिथे एक बस आली, तिथे बस एक पार्क झाली, त्या बसमध्ये जी सीटर बस होती त्या बसमध्ये खिडकीत बसणाऱ्या सगळ्यांना आमची दृश्य दिसतात आणि काही लोक तर मोबाईल काढून आम्हाला शूट करतायत, हे दिसतंय. एखादी बाई आडोशाला उभी राहून आम्ही अशा एकेक आळीपाळीने वॉशरूमला तशाच बसत होतो. पण ही परिस्थिती आहे. आणि आपली स्मार्ट सिटी असलेले सगळे जे काय सातारा म्हणा, महाराष्ट्र, ठाणे म्हणा, यांना तुम्ही स्मार्ट सिटी म्हणता, मग हे बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर आणि बेसिक नेसेसिटीजचा कोण विचार करणार? आणि राईट टू पी म्हणजे आम्ही 1850 रुपयाचे जे तिकीट काढलंय तर त्या 1850 रुपयाच्या तिकिटामध्ये तुम्हाला एक वॉशरूमची सुविधा नाही करता येते आणि त्याच्यासाठी आम्ही परत 5 रुपये द्यायचे. चला 5 रुपये देऊ, दिले तरी सोय तर व्हायला पाहिजे व्यवस्थित. म्हणजे एखादा माणूस त्याला लागलं असेल, पडलं असेल, एखादी स्त्री म्हणजे म्हाताऱ्या आजी असतात तर त्या आजी जेव्हा ट्रॅव्हल करतात, म्हणजे मी माझ्या आजीच्यावरनं पण अनुभव घेतलेला आहे, त्यांना त्यांची काठी प्रॉपर बॅलन्स होईल असं जमीन पण नसते तिकडे, म्हणजे इतपत परिस्थिती असते. आणि किती वर्ष अजून आणि किती काळ आम्ही गप्प बसायचे?
आणि ह्या महिलांसाठीच्या या बेसिक सुविधा आहेत, ह्या तुम्ही प्रोव्हाइड केल्याच पाहिजेत. म्हणजे हा आमचा मूलभूत अधिकार आहे. तुम्ही करा अशी विनंती नाही करत आहे, तुम्हाला करायला पाहिजे. आणि कुठे म्हणजे एक्झॅक्टली काय काय प्रकार आहे हा? देवाच्या कृपेने आतापर्यंतचा ऑलमोस्ट 90% रोड प्रवास माझा प्रायव्हेट व्हेकलनीच झालेला आहे. पण पब्लिक ट्रान्सपोर्टनी रात्रीचा फार कमी मी प्रवास केलेला आहे. पण त्यातून जर अशी गैरसोय होत असेल तर ह्याच्यापुढे 10 वेळा विचार करावा लागेल. चला, लोक म्हणतात की तुम्ही वकील आहात तर तुम्हाला परवडला पाहिजे, क्लायंट सोय करून देईल किंवा मी कशी तरी माझी सोय करू शकते. पण सर्वसामान्य महिलांचं काय? आणि एकीकडे तुम्ही वेगवेगळ्या योजना तुम्ही राबवताय महिला सशक्तीकरणाच्या आणि महिलांच्या याच्या, जर तुम्ही एवढे एवढे सगळे पैसे जर आकारत असतील लोक, महिलांचा एवढ्या जर सुरक्षितता नसेल, म्हणजे साधं वॉशरूमला बसण्यासाठी पण तिला जर सेफ फील होत नसेल आणि आजूबाजूची लोकं तिला जर बघत असतील, तर काय अर्थ आहे ना ह्या सगळ्याला? आणि ही तुमच्या तुमच्या घरच्या महिलांना पण ही परिस्थिती येऊ शकते, जर कधी त्यांना अशी इमर्जन्सीमध्ये जायची वेळ आली पब्लिक ट्रान्सपोर्टनी तर. हे मी एकटीसाठी नाही बोलत आहे की चला माझा हात मोडलाय म्हणून मी बोलते, पण मी आज तिकडे बाकीच्या महिलांना पण मी बघत आली आहे. आणि मी कोल्हापूरजवळचं शूटिंग नाही करू शकले याचं पण मी कारण सांगते, कारण की तिथे महिला लिटरली डायरेक्टली त्या पॅसेजमध्ये वॉशरूमला बसलेल्या आहेत. कारण एकतर 5-5, 6-6 बसेस तिकडे येतात एकत्र, वॉशरूमसाठी घाई लागलेली असते, तर त्या तिथेच बसतात. तर जास्त प्रमाणात टॉयलेट्स अवेलेबल नसतात, त्यामुळे महिलांना तिथेच बसावं लागतं. आणि अशा बऱ्याच बऱ्याच समस्या आहेत. म्हणजे मी असं अजिबात समर्थन करत नाही आहे की ज्या महिला बेशिस्त असतात त्यांचं मी समर्थन नाही करते, पण ती परिस्थितीच अशी असते आणि ती तो वेळ रात्री बेरात्री लोक प्रवास करतात, महिला काही काही एकट्या प्रवास करत असतात किंवा त्यांच्या मुलांसकट प्रवास करत असतात. मुलं बाळांच्या हायजीनचा प्रश्न आहे, त्या महिलांच्या स्वतःच्या हायजीनचा प्रश्न आहे. ओव्हरऑलच आपल्याकडे या संदर्भामध्ये दुर्लक्ष केलं जातं. आणि शहरात म्हणजे ठाण्यासारख्या शहरात जर ही परिस्थिती आहे तर म्हणजे मला तर म्हणजे खूपच ही गोष्ट काय म्हणतात त्याला, लाजीरवाणी आहे असं वाटतं. तर असं मला वाटतं की जे कोणी अधिकारी असतील, जे कोणी संबंधित लोकं असतील, आता मला हे कळण्यात आलं की वंदना टॉकीजच्या जो बसस्टँड आहे, वंदना बसस्टँड, तर त्या बसस्टँडचं ते जे टॉयलेट आहे त्याचं कॉन्ट्रॅक्ट असतं आणि त्या कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती हे लोकं घेतात आणि महिलांना युरिनेशनसाठी 5-5 रुपये द्यावे लागतात. असे अनेक लोकं, हजारो शेकडोनी लोकं येत असतील. तर एक आम्ही असं जवळजवळ आता आमचं 1800 रुपयाचं तिकीट होतं, तर रेल्वेला किंवा ह्याला बसवाल्यांना किंवा कुठच्याही पब्लिक प्लेसमध्ये बेसिक टॉयलेटची फॅसिलिटी प्रोव्हाइड करणं हे सरकारचं काम आहे आणि ते फ्री ऑफ कॉस्ट देणं पण सरकारचं काम आहे आणि त्याला मेंटेन करणं पण सरकारचं काम आहे. तर हा एक आमचा मूलभूत अधिकार आहे आणि आम्हाला स्वच्छ टॉयलेट मिळणं, टॉयलेटचा परिसर मिळणं हा आमचा अधिकार आहे आणि त्या अधिकारासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे आणि या गोष्टीसाठी गांभीर्याने सरकारने लक्ष दिलं पाहिजे. अजून एक गोष्ट मी प्रामुख्याने सांगेन ती म्हणजे, तर तुम्ही त्या लेवलचे टॉयलेट्स पण ठेवा, तुम्ही त्या लेवलचे इन्फ्रास्ट्रक्चर बनवा, त्या लेवलचे जर टॉयलेट्स असतील ना तर आम्ही पे करायला पण तयार आहोत. पण हा व्हिडिओ बनवण्याचा आणि हे सगळं एवढं सगळं बोलण्याचा एकमेव हेतू हाच आहे की माझा हात पाय तुटलेले असताना मी प्रवास करत होते पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये, त्यावेळेस मला जी सिच्युएशन फेस करण्यात करावी लागली, तशी सिच्युएशन इतरांना, जे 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 लोक पीडित आहेत त्या लोकांना नाही यायला पाहिजे, त्या लोकांवरती अशी परिस्थिती नाही यायला पाहिजे. आणि महिलांना स्पेसिफिकली जे मला एम्बॅरेसमेंट फील झालं आहे ना काल, तसं एम्बॅरेसमेंट पुन्हा कुठच्या महिलेला नाही यायला पाहिजे. तर यासाठी प्रयत्न मी माझ्याकडनं करीनच आणि मी तुम्हाला पण विनंती करते की तुम्ही पण प्रयत्न करा की आपल्या देशातल्या कुठच्याच महिलेला अशी लाजिरवाणी गोष्ट, म्हणजे ती खरंच लाजिरवाणी गोष्ट आहे अशी म्हणजे बेसिकली तिला वॉशरूमला जाणं, तिला टॉयलेटला जाणं ही एक बेसिक गोष्ट आहे आणि तिला उघड्यावरती जर ते जावं लागतं आहे तर त्यासारखी लाजिरवाणी गोष्ट नाही आहे. आज आपल्या घरातल्या कुठच्याच मुलीला किंवा आई बहिणीला आपण असं करायची वेळ येऊ नये असं प्रत्येक पुरुषाला वाटत असेल. तर तुम्ही जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि लोकांपर्यंत ही समस्या पोहोचवा, म्हणजे सगळ्यांचा आवाज मिळून सरकार काहीतरी पावलं उचलेल आणि आम्हा महिलांना एका सुरक्षित वातावरणामध्ये प्रवास करता येईल. आणि प्रवासादरम्यान वॉशरूमला जाण्याची जी भीती असते त्या भीतीने जे टॉयलेट टाळतात महिला करणं, ज्याच्यामुळे अनेक समस्यांना त्या सामोरे जाऊ शकतात, फिजिकल, मेंटल आणि ओव्हरऑल. तर त्या सगळ्या समस्या चुटकीसरशी सॉल्व्ह होतील आणि महिलांना प्रवास करणं सोपं जाईल आणि महिला सुरक्षितपणे, म्हणजे एक तर त्यांना सुरक्षित टॉयलेट असेल, सुरक्षित एन्व्हायरमेंट असेल, सुरक्षित आजूबाजूचे लोक जर त्यांच्यासोबत असतील तर नक्कीच त्या एकट्याने प्रवास करताना सुद्धा त्यांना कुठच्याही प्रकारचा त्रास होणार नाही आणि त्यांना कुठच्याही पद्धतीने शेमफुल असं वाटणार नाही की मला उघड्यावरती टॉयलेट बसायला लागतं किंवा मला वॉशरूमला पाणी नाही आहे तर आपण जाऊच नाही वगैरे, असा जो प्रकार महिला करतात आणि 12-12, 15-15 तासाचा प्रवास असतो, त्या प्रवासादरम्यान होणाऱ्या समस्या आहेत त्या जर सोडवता आल्या तर जास्तीत जास्त महिला आपल्या प्रगतीच्या दिशेने, करिअर असेल किंवा त्यांचे फॅमिली फंक्शन असेल किंवा काही कारणानिमित्ताने जर रात्रीचा प्रवास करत तर त्यांना या सगळ्या गोष्टीचा खूप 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 उपयोग होईल.